तरी बिमारी होती, काहीतरी औषधं दिल्याशिवाय काही भागवी नाही. औषधं द्यावंच लागतात, नाही तर कोंबड्याला मर लागते.
आपल्या पोल्ट्रीतला म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट औषध आहे किंवा आपल्या पोल्ट्रीत हे औषध असलंच पाहिजे. तुमच्याकडे शंभर कोंबड्या आहेत किंवा दीडशे कोंबड्या आहेत, पण तुम्हाला पुरेसे अंडे मिळत नाहीत.
घराघरात पोहोचते हीच तर ओळख खास, Patil Poultry House, आनंदाचा ठेवा खास.
काका, पोल्ट्रीमध्ये औषधं काय एवढी महत्त्वाची असतात?
अहो, महत्वाचं म्हणजे देणंच भाग आहे, नाही तर कोंबड्याला मर लागते, काही लागते.
म्हणूनच मित्रांनो, पोल्ट्रीमध्ये जी लागणारी औषधं आहेत, आपल्या जे आपल्या रोगांमध्ये कामं येतात किंवा आपल्या ज्या डेली डेली आपण जे देतो कोंबड्यांना, तर ह्या सर्व औषधांबद्दल मी तुम्हाला आता या व्हिडिओमार्फत माहिती देणार आहोत. तर जी व्हिडिओ आहे तुम्ही ही बिलकुल स्किप न करता एंडपर्यंत बघा आणि जे काय तुम्हाला मी माहिती सांगणार आहे हे तुम्ही कुठे पुस्तकात किंवा एका पेपरवरती लिहून ठेवा, जेणेकरून कसं आहे की ही औषधं तुम्ही कधी द्याल आणि कोणत्या आजारावर देऊ शकता हे तुम्हाला लक्षात राहील. तर आता मी तुम्हाला छोट्या पिल्लांच्या औषधांपासून माहिती द्यायची सुरुवात करतो. तर आपल्या ब्रूडिंग फेजमध्ये किंवा जो सुरुवातीचा एक एक महिना जो आपला असतो त्याच्यामध्ये जास्त करून आपण दोन ते तीन औषधंच पिल्लांना वापरतो. तर त्यातलं सर्वात पहिलं औषध म्हणायचं तर निओडॉक्स फोर्टी. तर आता तुम्ही बघितलं असेल तर कसं असतं, आपले जी नवीन पिल्ले असतात किंवा नवीन जन्मलेले पिल्ले असतात त्यांच्यामध्ये मरतूक जास्त होते. जर प्रमाण सांगायचं तर समजा आपली पाच पिल्लं जर निघाली तर त्यातलं एक किंवा दोन पिल्लं आपले मरून जातात. तर कसं आहे, त्या पिल्लांना वाचवण्यासाठी किंवा त्यांची मरतूक कमी करण्यासाठी हे जे निओडॉक्स फोर्टी अँटीबायोटिक आहे हे तुम्ही पिल्लांना सुरुवातीच्या तीन ते चार दिवस देऊ शकता, जेणेकरून कसं आहे तुमची पिल्लं मरणार नाही आणि पिल्लं जी असतात ना ती खाद्य आणि पाणी प्यायला जास्त सुरुवात करतात आणि जरा स्ट्रॉंग होतात. तर दुसरं औषध म्हणायचं तर लेक्सिन पावडर. आता लेक्सिन पावडरबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, आपल्या पोल्ट्रीतलं म्हणजे सर्वात इम्पॉर्टंट औषध आहे किंवा आपल्या पोल्ट्रीत हे औषध असलंच पाहिजे. तर कसं आहे, आपलं जे ब्रुडिंग फेज असतं किंवा छोट्या पिल्लांमध्ये कोणताही तुम्हाला रोग दिसला किंवा त्यांची पाटल विष्ठा होते किंवा पिल्लं रुसून बसलेत किंवा जास्त खाद्य खात नाही, पाणी पित नाही, तर तुम्ही दुसरा कोणताही विचार न करता लेक्सिन पावडर त्यांना द्यायला सुरुवात केली पाहिजे. जेणेकरून कसं आहे, त्यांचे जे काही रोग असतात किंवा जे काही त्यांच्या ब्रुडिंग फेजमध्ये काय बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे काय आलं असेल ते निघून जातात. तर लेक्सिन पावडरचं प्रमाण जे काय द्यायचं कसं किंवा पाण्याद्वारे कसं द्यायचं तर हे त्यांच्या पॅकेटामागे लिहिलेलं आहे.
तर मला फक्त तीस सेकंड, मी फक्त इथे एक अनाऊन्समेंट करायला आलो आहे की जर कोणालाही आमच्याकडनं ट्रेनिंग हवी असेल तर तुम्ही आपले ऑनलाईन किंवा ऑफलाईन सुविधा घेऊ शकता ट्रेनिंगचे. तर ऑनलाईन मार्गे आपण काय काय टॉपिक, म्हणजे दोन्ही याला आपण काय काय टॉपिक्स वगैरे शिकवतो, काय काय कव्हर करतो हे तुम्हाला डिस्प्लेवरती दिसत असेल. आणि दुसरी गोष्ट, कशा प्रकारे आपण ऑनलाईनमध्ये शिकवतो आणि कुठलाही मित्र आपल्या फार्मवरती येऊ नाही शकत ऑफलाईन ट्रेनिंगला, तर तो आपली ऑनलाईन ट्रेनिंगची सुविधा घेऊ शकतो. आणि कसं आपण ऑफलाईन ट्रेनिंगमध्ये शिकवतो, पर्सनल अटेन्शन असतो आपला प्रत्येकावरती की त्यांचे डाऊट्स प्रॉपरली सॉल्व्ह करेल. तर नक्की या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता तुम्ही जर तुम्हाला ट्रेनिंग आमच्याकडनं हवी असेल तर. धन्यवाद.
तर तर पुढच्या औषधाबद्दल सांगायचं तर विमरल. आता विमरल जे औषध आहे ते सर्व पोल्ट्रीमध्ये असणं खूप आवश्यक आहे. कसं आहे, आपण जे कोंबड्या पाळतो किंवा आपण जे फ्री रेंज कुक्कुटपालन करतो तर आपण त्यांना पूर्णपणे आपण फीड किंवा जे कंपनी फीड असतं ते आपण त्यांना देत नाही. कसं आहे, आपण त्यांना भाजीपाला चारतो किंवा जे दुसरं गहू किंवा कणी झालं ते आपण चारतो. जे त्यांना शरीराला जे आवश्यक जे मल्टीव्हिटॅमिन असतात ते त्यांना त्या फीडमधून भेटत नाही. तर त्या मल्टीव्हिटॅमिनची कमतरता ना हो किंवा आपण त्या न्यूट्रिशन कंप्लीट करायला जे आहे ना ते आपण हे विमरल वापरतो, जेणेकरून कसं आहे त्यांची अंड्याची प्रोडक्शन झाली किंवा कोंबड्या समजा कधी वीक होतात किंवा तुम्ही म्हणा की रुसून किंवा बसतात, तर त्यासाठी आपण हे मल्टीव्हिटॅमिन त्यांना देतो, जेणेकरून कसं त्यांची अंड्यांची प्रोडक्शन सुद्धा वाढते, त्यांची हाडं सुद्धा स्ट्रॉंग होतात आणि कोंबड्या तंदुरुस्त राहतात. तर पुढच्या औषधाबद्दल तुम्हाला सांगायचं तर हे मल्टीस्टार. मल्टीस्टार पण तुम्ही ऐकलं असेल. तर कसं आहे, विमरल आणि मल्टीस्टार याचे जे कंपोनेंट आहेत ते ऑलमोस्ट सेम असतात, दोन्ही पण आपल्या मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंटच आहेत. तर या दोघांमधून तुम्ही कोणताही वापरू शकता. पण कसं आहे, जे आपल्या बकऱ्या झाल्या किंवा गाई म्हशी झाल्या तर त्यामध्ये आपण मल्टीस्टार हे जे आहे ना हे जास्त वापरतो. त्याच्यामध्ये जे कंटेंट असतात ते थोडे विमरलपेक्षा थोडे जास्त पॉवरफुल असतात. तर आपल्या कुक्कुटपालन जर करत असाल तर विमरल पुरेसं आहे तुमच्या कोंबड्यांसाठी. तर आता पुढच्या औषधाबद्दल सांगायचं तर कसं आहे, आपल्या जे कोंबड्या असतात किंवा पिल्लांमध्ये तर आपण हे औषध देत नाही जास्त करून, दोन ते तीन हप्त्यानंतरच देतो. प्रोटॉन प्रोटॉन लिओटॉनिक हे एक औषध कस कशासाठी म्हणाल तर तुम्ही बघितलं असेल तुमच्या कोंबड्या ज्या आहेत ते कधी कधी कसं असतं खाद्य खात नाही किंवा त्यांची भूक त्यांना लागत नाही किंवा त्यांची वाढ होत नाही लवकर. त्यासाठी उपाय प्रोटॉन लिओटॉनिक तुम्ही त्यांना देऊ शकता कोंबड्यांना. कसं दिल्याने त्यांचं लिव्हर जे असतं ते सुद्धा स्ट्रॉंग होतं आणि त्यांची भूक असते किंवा खाद्य खाण्याची खाण्याची कॅपॅसिटी असते ती सुद्धा वाढते. खाद्य खाल्ल्याने जास्त काय होतं की त्यांचं वजन सुद्धा लवकर वाढतं. तर ह्याला तुम्ही ॲज अ ग्रोथ प्रमोटर सुद्धा बघू शकता. आणि हे पिल्लांना आपण मोस्टली तीन दोन ते तीन हप्त्यानंतर त्यांना सुरू करू शकता. प्रत्येक एक दिवस आड किंवा दोन तीन दिवस आड तुम्ही हे औषध त्यांना देऊ शकता. तर मंडळी, आता तुम्ही बघितलं असेल तुमच्या कोंबड्या जे आहेत ते तुम्हाला जे अंड्यांचं प्रोडक्शन जे आहे ते जास्त देत नाहीत किंवा तुमच्या अपेक्षेनुसार तुम्हाला अंडी मिळत नाही आहेत. तर यामागचं कारण एकच असू शकतं की कोंबड्यामध्ये कॅल्शियमची कमतरता झालेली असते. तर आता तुम्ही घरगुती उपाय किंवा तुम्ही बघितलं असेल खूप सारी लोकं जी आहेत ती शेवग्याचा पाला देतात किंवा इतर जे गोष्टी आहेत ते त्यांना देतात. तर कसं असतं, जे शेवग्याचा पाला झाला किंवा दुसऱ्या इतर जे कॅल्शियम रिच सप्लिमेंट्स किंवा फूड असतात तर त्याने कोंबड्यांमध्ये पुरेसे त्यांना सप्लिमेंट मिळत नाही किंवा म्हणाल की त्याच्यानुसार पण तुम्हाला अंड्याचं प्रोडक्शन होत नाही आहे प्रॉपर. तर काय करू शकता तुम्ही की हे जे ऑस्ट्रोवेट नावाचं सप्लिमेंट आहे हे तुम्ही त्यांना देऊ शकता, जेणेकरून कसं आहे की तुमचे जे अंड्याची प्रोडक्शन आहे आणि अंड्याची क्वालिटी म्हणाल तर ते सुद्धा चांगली होते. तर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की तुमचे जे अंडे भेटतात तर त्यांचं जे शेल असतं किंवा त्यांचं जे कवर असतं ते प्रॉपर अ, कडक जे असतं ते झालेलं नसतं किंवा नरम असतं, तर ते सुद्धा याच्याने ठीक होतं. आणि जे कॅल्शियमचे सप्लिमेंट आहे तुम्ही हे विमरलसोबत सुद्धा मिक्स करून देऊ शकता. जर समजा तुमच्याकडे शेळी असतील किंवा इतर गाई म्हशी असतील तर त्यांच्या दुधाचं प्रमाण किंवा दूध प्रोडक्शन वाढवण्यासाठी तुम्ही सुद्धा हे दोन्ही सप्लिमेंट त्यांना देऊ शकता मिक्स करून, अ, जेणेकरून कसं तुमचा फायदासुद्धा वाढेल आणि प्रोडक्शनसुद्धा वाढेल. तर आता मी तुम्हाला, अ, पोल्ट्रीतलं सर्वात मेन औषध किंवा सर्वात, अ, इम्पॉर्टंट औषधाबद्दल तुम्हाला सांगतो. तर कसं आहे, कधी तुम्ही बघितलं असेल की वातावरण, अ, वातावरणात अचानक बदल झाला किंवा अचानक जास्त पाऊस पडला, अचानक जास्त ऊन पडलं किंवा तुमच्या कोंबड्या कधी स्ट्रेसमध्ये आल्या अचानक, तर कसं आहे तुम्ही दुसरा काही विचार न करता जे अँड्रोसिन, आता हे अँड्रोटास आहे त्याच्यातलं जे एक दुसरं औषध आहे, तर हे तुम्ही, अ, डोळे झाकून हे औषध दोन ते तीन दिवस चालू करा, जेणेकरून कसं आहे तुमच्या कोंबड्या जे स्ट्रेसमध्ये आहेत डिस्ट्रेस होतात आणि, अ, जी कोंबड्यांची जी रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा तुमच्या कोंबड्या कमजोर झाल्या असतील तर ते बरे होतात. तर मंडळी आता आपली व्हिडिओ संपत आली आहे. तर मी एक प्रो टिप म्हणून तुम्हाला एक, अ, गोष्ट सांगतो की जे काय समजा आपले पावडरची जे औषधं आहेत, लेक्सिन झालं किंवा निओडॉक्स, टेट्रासायक्लिन, जी काय आपली पावडरची औषधं आहेत ती जर तुम्ही फोडली तर फोडल्यानंतर जे आहे ना आपण त्यांना, अ, नेहमी एक हवाबंद डब्बा जो आहे ना त्याच्यात ठेवला पाहिजे. कारण की कसं आहे की त्या औषधाची हवा जाणार नाही आणि त्याला मुंग्यासुद्धा लागणार नाही. जर समजा तुम्ही फोडून ते अशी ठेवून दिली बाहेर तर जे काय मुंग्या वगैरे लागतील ना तर तुमचं औषध ते एकाच दिवसात खराब होऊन जाईल आणि त्याने तुमचं नुकसान होईल. तर त्यासाठीच तुम्ही नेहमी जी पावडरवाली औषध आहेत ना अशा एक डब्यात, अ, ठेवत जावा.